गडहिंग्लज प्रभाग तीन मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमार्फत आज अमर मांगले तसेच सौ सुजाता मांगले यांचा निवडणूक अर्ज भरण्यात आला. अमर मांगले व सुजाता मांगले हे मागील अनेक वर्ष समाजसेवेत आणि विकास कामात सक्रिय आहेत. यावेळी प्रभागातील युवक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच अनुषंगाने निवडणूक संदर्भात संवाद साधले ते निकिता यांनी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, माननीय नामदार आसनसो मुश्रीफ साहेबांचा.
अमरदा, आपण प्रभाग क्रमांक तीनमधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, काय सांगाल?
आमचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आमच्या यांच्या सूचनेनुसार मी स्वतः अमर मांगले व माझ्याबरोबर संतोष मांगले यांच्या मिसेस सौ सुजाता मांगले यांनी आज आम्ही उमेदवारी अर्ज भरला आहे. मागील नऊ ते दहा वर्षामध्ये जनतेची सेवा करण्याचा का सेवा करण्याचं काम आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमार्फत केले आहे. विविध विकास कामांच्या माध्यमात असो माध्यमातून असू दे किंवा शासनाच्या विविध योजना असू देत, या माध्यमातून आम्ही आपल्या आमच्या प्रभागामध्ये काम केलेलं आहे. त्या कामाच्या जोरावरच आज आम्ही दोघांचा उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
आपण घरोघरी जा जात आहात, मतदारांशी संपर्क करत आहात, प्रतिसाद कसा मिळतोय?
काम केले त्यामुळे प्रतिसाद हा चांगलाच मिळत आहे. जाईल तिथं लोक कामा काम कामाच्यामुळे आम्ही पोचलेलो आहे तिथपर्यंत. लोकांचा प्रतिसाद आम्हाला चांगलाच आहे.
आपली भविष्यातील राजकीय दिशा कशी असेल?
राजकीय दिशा आता आम्ही उमेदवारी अर्ज भरलेला आहे. आम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलो आहोत. निश्चितच कामाच्या जोरावर आमचा विजय हा निश्चितच असेल.
गडहिंग्लजच्या शहराच्या विकासासाठी काय विजन मांडाल?
गडहिंग्लज शहरासाठी आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मार्फत आम्ही यापूर्वी प्रशासक असताना एकशे तीस कोटीहून विकास एकशे तीस कोटीहून अधिकचा विकास निधी आणलेला आहे. निश्चितच आता ह्या निवडणुकीत निश्चितच आम्हाला सत्ता मिळेल यात आम्हाला पूर्ण विश्वास आहे. निश्चितच आदरणीय मुश्रीफ साहेब कोट्यावधीचा निधी हा गडहिंग्लज नगर परिषदेला आणतील असा आम्हाला विश्वास आहे.
धन्यवाद.
मुश्रीफ साहेबांच्या आशीर्वादामुळे आज आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून अर्ज भरलेला आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक तीनचा आम्ही सर्वांगीण विकास करू हीच आमची पोचपावती असेल. त्याचबरोबर आमची स सो सुजाता मांगले या स प्रभाग क्रमांक तीनच्या का विकास कामासाठी मोलाचं साथ लाभेल.
आपण घरोघरी मतदारांच्या घरोघरी जात आहात, आपली भूमिका समजावून सांगत आहात, मतदारांचा प्रतिसाद कसा मिळतोय आपल्याला?
मतदारांचा प्रतिसाद येऊ प्रभाग क्रमांक तीनमधल्या जनतेचा कौल दोन्ही मांगले यांच्या बाजूनेच आहे आणि निश्चितच गुलाल दोन मांगल्यांच्यावर लागणार आहे. आणि प्रभाग क्रमांक तीन मधल्या जनतेचा आशीर्वाद हे मांगले कुटुंबाला आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मिळणार आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादीचे आमचे दैवत मुश्रीफ साहेबांच्या आशीर्वादामुळे, त्यांच्या कामामुळे आज प्रभाग क्रमांक तीनमध्ये बरीच कामं झालेली आहेत. त्याचा फायदा निश्चितच दोन उमेदवारांना होणार आहे.